अतिवृष्टीचं थैमान, मराठवाड्यासह राज्यभरात पावसाचा जोर कायम, हवामान खात्याकडून महत्त्वाचा अलर्ट जारी. राज्यातील बहुतांश जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रासह उर्वरित विभागात आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर देखील पावसाच्या सरी कोसळणार असल्याचा अंदाज आहे. तर दुसरीकडे अद्याप राज्यातील बहुतांश ठिकाणी पावसाची रिपरिप सुरू असल्याचं चित्र आहे. अशातच कधी नव्हे तो मराठवाड्यात अतिवृष्टी झाल्याचं बघायला मिळतंय. सध्या मराठवाड्यातला पाऊस जरी ओसरला असला तरी पूरपरिस्थिती कायम आहे. मराठवाड्यातला पाऊस जरी ओसरला असला तरी प्रत्येक जिल्ह्यातील मोठ्या नद्या अजूनही दुथडी भरून वाहत आहेत. मराठवाड्याची जलवाहिनी म्हणून ओळखली जाणारी गोदावरी नदीला पूर आला आहे. दोन हजार सहा नंतर प्रथमच जवळपास तीन लाख क्युसेक एवढा विसर्ग जायकवाडी धरणातून करण्यात येतोय. त्यामुळे पैठण शहरात पाणी घुसायला सुरुवात झाली आहे. दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जवळपास दहा हजार लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आहे. पैठण तालुक्यातील ही अनेक लोकांना रेस्क्यू करून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. पुढे जालना शहरातही अनेकांना रेस्क्यू करण्यात आलं आहे. परभणी, नांदेडमध्येही गोदाकाठची स्थिती अशीच आहे. जसजशी गोदावरी नदीचे पाणी नांदेडमध्ये पोहोचेल तसतशी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.